तसला चष्मा आणलाय पोराने, त्या दिसत पण नाही या चष्मा.
अहो सासूबाई, काय करताय?
काय म्हणजे?
काय करताय काय?
दिसत नाहीये का? बसते मी.
बाई, ह्या सासूबाईला गोड बोलावं तर सारख्या अंगावरच धावून येत आहे. बाई ग, कंटाळा आला नुसता. बाई गाय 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 ग. बघू बाई, जरासं फोन बघत बसते.
अरे सोनबाई, काय काम धंदा नाही का? तिथं डबले धुवायचे राहिलेत, माझे पाय चोळायचे राहिले. काय तिथं पाय चोळायचे राहिलेत आणि तू मस्त फोन बघतेस. काय धाम धंदा नाहीये. जा उठ, कामात जा. माझ्या बाजूला येऊन बस. ते आई बापाने शिकवलं नाही तर काम करायचं. जा चल. आले माझ्या बाजूला बसायला.
ओ सासूबाई, जरा ग बसा ना. काम माझी मी करणारच आणि दिवसभर होतील काम. जरा जरा शांत बसला का तुमच्या ना पोटातच दुखतं नुसतं. कधी या बाईने शांत बसू दिलं नाही मला, नुसते टिव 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 करत बसते. आ सारखं माग माग माग. हो हो, चोळेल तुमचे पाय, चांगलं दाबून चोळेल, जरा बसा शांत. त्याला ताप आलाय म्हाताऱ्यानं, कधी कधी वाटतं ना आज पाय जाऊ दे.
अरे सोनबाई, किती डपले आहेत तरी धरायचे आहेत. तेव्हा मी बोलणार नाही तेव्हा तू धरणार नाही आणि तेव्हा मी बोलणार तेव्हा तू धरणार का? थांब तरी धर, माणूस तवल थांब धरून देते बाई. आणि तुला आतलं दिवस तात बसते आणि लोटांच्या सून बघितलं त्या तात पण नाही काम होत नाही तो पण तात पण नाही, एक दाणा पण नाही दात. तू तर ठातच बसते लातलं दिवस. ताई सोनबाई.
ओ सासूबाई, खाण्यावर जाऊ नका हा. मी दिवसभर खाईल ना तर कशी बी राहील तर उपाशी राहील. तुम्हाला काय करायचं आहे हो? तुम्हाला दिलं ना खायला, मी ग बसा. बाई, ही म्हातारडी ना खाण्यापिण्यावरच यायला लागली आता. लोकांच्या सुना, लोकांच्या सुना आणून ठेवू मग घरात लोकांच्या सुना. तिला एक मिळत नव्हती इथं, मिळाली म्हणून नशीब समजा. तुमच्या पोरांचं नशीब उजाडलं, आता फिरली असते अशीच मोकळी. 35-35 वर्षाचे घोडे झाले तरी अजून पोरांची लग्न राहिली ती. तुमच्या पोराचं लग्न झाले तरी तुम्हाला नुसतं टिवटिव टिवटिव इथं पुरीनं घरात राहूनच तुमच्या असं केलंय तुम्ही नुसतं. बाई, म्हातारीनं ना लई वैताग आणलाय. येऊ दे त्या माणसं नवऱ्याला घरीच येऊ दे, सांगते बरोबर आता. त्या म्हातारीला ना येऊ दे आधी.
ताई दा, नवरा येणार तर त्याला खायला आणि पाणी देणार आणि तू त्यांच्या जाऊन द्यायला तर तू जात बसणार लाटलन दिवस. काही धामधंदा पण नाही, काही करत पण नाही, नुसते रील आणि व्हिडिओ, रील आणि व्हिडिओ. नाव तर हाताळून ठेवलंय माझ्या नवऱ्याचं आणि माझं. फक्त तूच नशीब भेटली. आणि हा आपल्या जमान्यात फोटो पण चालत नव्हते. काय फोटो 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 काय समजवायचं हिला. हिने दिली आई बापांना सोडून आणि इथं आली. आणि तुने माझ्या पोराला वेल करून ठेवलाय, वेल. तेव्हा तू लहान होता तेव्हा किती मालता आणायचा, उसाल होता. आणि तुम्ही त्याला येर करून ठेवलाय. काय यर यर.
अ सासूबाई, उगाच डोकं खाऊ नका तुम्ही माझं. आता तुम्ही लय मला छळायला लागलात तुम्ही आता. अहो, भेटलेली सून आहे तिला जरा चांगलं चांगलं जरा घ्या गोड म्हणून. भेटत नव्हती ती बघा आधी. हा, नाही भेटायला लागले का दुसऱ्यांच्या दारोदारी बरं फिरता. अहो, भेटली तिलाच गोड माना आणि सांभाळा तिला चांगलं. जाऊ बघेल तर ही म्हातारी सारखे सारखे टोमणं मारत असेल आणि दुसऱ्या म्हाताऱ्यानं जाऊन सांगते की माझी बाई सासू अशी होती, माझी बाई सासू तशी होती. अहो, सुनाला नीट सांभाळा ना तुम्ही. काय हो तुमचा तुमचा पोरगा चांगलाच आहे नका तुम्ही. त्या म्हाताऱ्यानं ग वैताग आणलाय नुसता. जाती बाई माझी मी माझं काय करत बसते, दिवसभर ना किचन मध्येच कामच करत बसते. मग तुमच्या मनाला जरा गोड वाटेल जरा, त्याशिवाय तुम्हाला गोड वाटायचं नाही. हा, तुमची सासू तुम्हाला अशी त्रास द्यायची का हो? हा, तुमची सासू कशी होती?
पहिले तुझा धामधंदा बर आणि मन विचार. आता विसरली होतोस.
काय म्हातारी असेल ना हे डोसक्याला ताप. देवाचं पुस्तक आहे ना हातात? अहो, देवाचं पुस्तक घेतले हातात, जरा वाचन करा. का देवाचं पुस्तक हातात घेऊन पण तुम्ही भांडणच करताय? तवा तरी भांडू नका. एवढं तरी तुम्हाला समजायला पाहिजे, आम्ही सांगायची गरज नाही. जरा तेवढंच तुमचं तोंड बंद तर राहील. डोक्याला ताप म्हातारीनं ना. हाय ते एवढी एवढीशी असं वाटतं कुठं नेऊन सोडून यावं म्हातारीला. वाचा ते पुस्तक वाचा. पुस्तक वाचताना काय बोलायचं नसतं, वाचा आणि दिवसभर वाचा, काय फरक पडत नाही. पुस्तक ते देवाचं पुस्तक वाचताना कधीच काही बोलायचं नसतं, वाईट साईड काही बोलायचं नसतं. वाचा, सोडू नका पुस्तक, सगळं वाचा जरा.
खबरदार मला ते उंट म्हणलीस तर. जा कामात जा, गुलाबजामुन तील पुरी बनव जा, मला भूत लागले. काम नाही करत आहे नुसती मला बोलायला.
म्हातारीला ना नेहमी खायचंच सुचतं.